आपण पाहतात की आ, ही दुर्दैवी घटना झालेली आहे ज्याच्यामध्ये चौदा लोकांचा मृत्यू झालेला आहे आणि दोन अजून क्रिटिकल आहेत मुख्यतः राजावाडी हॉस्पिटलमध्ये आणि ई एममध्ये भरती करण्यात आलेली आहे ज्या लोकांना न्यूरोसर्जरीची आवश्यकता आहे त्या लोकांना ई एममध्ये हलवण्यात आलेलं आहे ही दुर्घटना झाल्यानंतर जे आदेश महापालिकेला देण्यात आलेले आहेत त्याप्रमाणे महापालिकेने अशा ज्या ज्या होर्डिंग्सना महापालिकेची परवानगी म्हणजे परवाना घेण्यात आलेला नाही अशा सर्व होर्डिंगवरती कार्यवाही करण्याचा निर्णय घेतलेला आहे मुख्यमंत्र्यांनी देखील त्या पद्धतीचे आदेश दिलेले आहेत आणि ती कारवाई आज आमची सुरू होती आहे काही काळानंतर आपण पाहाल की हे जे तीन होर्डिंग आहेत ते अर्थात एवढे आवाढवे आहेत की त्याला तोडाला थोडा वेळ लागेल पण ती कारवाई मात्र आम्ही सुरू करणार आहे पण ती या तीन कारवाई होर्डिंगपुरती मर्यादित राहणार नाही या संदर्भामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे याचप्रमाणे आम्ही सर्व महापालिकेच्या स्थानिक अधिकाऱ्यांना असिस्टंट कमिशनरना त्यांच्या त्यांच्या वॉर्डामध्ये अशा पद्धतीचे कुठलेही बिना परवाना किंवा धोकादायक असू शकणारे होर्डिंग असतील तर ते काढण्यासाठी ताबडतोब सूचना दिलेल्या आहेत आणि पुढच्या काही दिवसामध्ये ही कारवाई पूर्ण झालेली आपल्याला दिसेल तर हा जो बॅनर होता याला कुठली परमिशन नव्हती आणि हा बॅनर याची तक्रारसुद्धा झालेली होती शेवटी काल अखेर दुर्घटना झालेली आहे आता कारवाई होत आहे मी सुरुवातीला सांगितलं की हा ही जी दुर्घटना झाली याच्यामध्ये हे जे काही होर्डिंग होतं याला महापालिकेचा कुठलाही परवाना नव्हता आणि गेल्या दोन वर्षापासून महापालिका सातत्याने हा परवाना घेण्यासाठी पत्रव्यवहार करत होतो आपल्याला कल्पना आहे की अशी एक तक्रार आली होती की हे होर्डिंग दिसावेत म्हणून काही तथाकथित झाडांची कत्तल देखील करण्यात आलेली होती तर तो, तो देखील गुन्हा आम्ही नोंदवलेला होता तर त्याला परवाना नव्हता ही मात्र वस्तुस्थिती आहे में है। में हो ची रेल्वे प्रशासन आणि पालिका प्रशासन या दोघांमध्ये नेमकी या संपूर्ण घटनेची जबाबदारी कोण घेणार आता कार्यवाही जरी पालिका करत असली तरी तर रेल्वेच्या अखत्यारीमध्ये हे होर्डिंग होते रेल्वेच्या प्रशासनाशी प्रत्यक्ष याचा संबंध नव्हता लोहमार्ग पोलीस यांच्या अखत्यारीमध्ये होतं परंतु रेल्वे कायद्यान्वये आम्हाला परवानगीची गरज नाही अशा स्वरूपाची भूमिका घेण्यात आलेली होती तर ती कायदेशीरदृष्ट्या योग्य नाही हेच महापालिकेचं म्हणणं होतं आणि त्यामुळं या सगळ्या घटनेमध्ये अजून पूर्णपणे कार्यवाही होऊ शकली नव्हती कारण परवाना घ्यावा म्हणजे जसं की जमीन कुणाचीही असेल तरीदेखील परवानाधारक यानं या ठिकाणी कुठलाही व्यवसाय किंवा कुठलाही बिझनेस करत असताना महापालिकेची परवानगी घेणं अनिवार्य असतं पण याबाबतीत मात्र तसं झालेलं दिसत नाही आहे झालेलं नाही आहे त्याच्यामुळं आता याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे थँक्यू